नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
माझ्या क्षेत्रात निकृष्ट दर्जाची कामे खपवून घेतली जाणार नाहीत, आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख. निकृष्ट दर्जाचे घनकचरा व्यवस्थापनाचे बांधकाम आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी थांबवले. सावनेर तालुक्यातील वाकी या गावात घनकचरा व्यवस्थापनाच्या संदर्भात कचरा साठविण्याची टाक्याचे जे बांधकाम सुरू होते, ते काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होते. बांधकामासाठी जो मसाला वापरण्यात येत होता त्यात सिमेंट नव्हते. कोणताही पायवा न खोदता फक्त भिंत बांधून टाके बांधण्याचे थातुरमातूर काम सुरू होते. स्थानिक भाजपा कार्यकर्त्यांनी सावनेर कळमेश्वर क्षेत्राचे भाजपाचे आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांना या संदर्भात तक्रार केली. क्षणाचाही विलंब न करता डॉक्टर आशिषराव देशमुख वाकी स्थळावर दाखल झाले. त्यांनी तात्काळ बीडीओ आणि संबंधित अधिकाऱ्यांना त्या स्थळावर बोलवले. हे काम ताबडतोब बंद करून त्यांनी संबंधितांवर कारवाई करण्यासंदर्भात सर्वांसमक्ष आदेश दिलेत. विकास कामांमध्ये कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा चालणार नाही. माझ्या क्षेत्रात निकृष्ट दर्जाची कामे खपवून घेतली जाणार नाहीत, असे आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी यावेळी निक्षून सांगितले. सर्वश्री अशोक धोटे, रोहित मुसळे, किशोर चौधरी, किशोर मुसळे, नाना गुडधे, प्रमोद पिंपळे, प्रशांत खोडगडे, अनंता पडाळ, अतुल पाटील, राजू पांडे तसेच भाजपाचे अनेक नेते, कार्यकर्ते व गावकरी यावेळी उपस्थित होते. सावनेर संवाददाता मुकेश झरबडेची रिपोर्ट.